या अध्यक्ष या, बोला.
काय म्हणताय?
चला, 2 मिनिटं बोला की. बघा, आता माईक वगैरे मी का आणलो नाही घरी काय करू या.
या ठिकाणी दत्त जयंती सोहळ्यानिमित्त
2 मिनिट असं असं थांबा. हा
या ठिकाणी दत्त जयंती सोहळ्यानिमित्त.
एक एक मिनिट थांबा, मी चालू करतो. नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि या ठिकाणी बघा, साने चौकामध्ये असा भव्य दिव्य असा हा महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम सुरू झालेला आहे. बघा, या ठिकाणी दरवर्षी खूप मोठ्या उत्साहाने असा महाप्रसादाचा या ठिकाणी दत्त जयंती निमित्त हा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि भाविकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी आणि भाविक खूप आनंदाने या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात. नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार, मी संजय गाडवे, महाराष्ट्र श्रमिक ऑटो रिक्षा संघटना उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड साहेब, जाणता राजा ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष व माझे सर्व रिक्षा संघटनेचे पदाधिकारी आज या ठिकाणी थांबलेले आहेत.
जोरात बोला जरा.
आज या ठिकाणी दत्त जयंती सोहळ्यानिमित्त साने चौक मोरेवस्ती येथे गेल्या 15 वर्षापासून आम्ही या ठिकाणी दत्त जयंती सोहळ्याचे कार्यक्रम आयोजन करत आहोत. आणि या ठिकाणी व्यापारी मित्र मंडळ जाणता राजा ऑटो रिक्षा संघटना व जाणता राजा प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही या ठिकाणी नागरिकांना गेल्या 15 वर्षापासून किमान आमच्याच्यानी 5 ते 6 हजार लोकांचं अन्नदान वाटप करत आहे. या ठिकाणी सर्व लोक दर्शनाचे लाभ व्यवस्थित रांगेमध्ये घेऊन सर्व गुन्ह्यागोविंदाने महाप्रसाद घेऊन दरवर्षीप्रमाणे आम्हाला या ठिकाणी सर्व सहकार्य करीत आहेत. आणि या ठिकाणी आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला जे बाईटसाठी निमंत्रित केलेलं आहे त्यांच्याही तुमच्या चॅनलचं महाराष्ट्र श्रमिक ऑटो रिक्षा संघटना जाणता राजा प्रतिष्ठान व व्यापारी मित्र मंडळ साने चौक यांच्या वतीनं तुमच्या मंडळाचे किंवा तुमच्या न्यूज चॅनलचं MG news Maharashtra चॅनलचं आम्ही शतशः आभार मानतो.
MG news Maharashtra.
असेच दरवर्षी दत्त जयंती सोहळ्यानिमित्त यावं आणि आम्हाला तुम्ही तुमच्या माध्यमातून आमच्या सोहळ्याचे जे आम्ही कार्यक्रम राबवत आहे त्याचं तुम्ही लाईव्ह करावं एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, याचा बरं, हे तुम्ही आहे ना नियोजन कसं केले तुम्ही आता दत्त जयंतीचा कार्यक्रम म्हणजे आहे ना नियोजन कसं केले?
या ठिकाणी आम्ही सकाळी सत्यनारायण दत्त अभिषेक झाल्यानंतर अभिषेक झाल्यानंतर अभिषेक नंतर होम होतो.
आणि
होम झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आम्ही सत्यनारायण महाप्रसाद करतो. सत्यनारायण महाप्रसाद केल्यानंतर जे संध्याकाळी महाआरती झाल्यानंतर जे आम्ही नियोजन करत आहे, रिक्षावाले आहेत आमचे सर्व बांधव साने चौकातील जाणता ऑटो रिक्षा संघ, जाणता राजा ऑटो रिक्षा संघटनेचे सर्व सभासद आहेत. तसेच आमचे इथे साने चौकातील व्यापारी बंधू आहेत जे आम्हाला लोखंडे हॉटेल परिवारचे मालक लोखंडे आहेत, राहुल सर्जेराव भोसले आहेत, या ठिकाणी नगरकर टेलर आहेत, असे परत मेट्रो फॅशनचे आहेत, टेलर आहेत, या ठिकाणी शिवराज साहेबांसाठी आहेत. त्या माध्यमातून बरेचसेच आहेत तिथं छाया मोबाईलवाले आहेत. त्या मोजक्या रकमेतून आम्ही या ठिकाणी अन्नदान आम्ही दरवर्षीप्रमाणे करत आहोत आणि करतही राहणार. त्यामुळे आम्ही या ठिकाणी जे महाप्रसाद घेण्यासाठी येत आहेत, सर्व गुण्यागोविंदाने महाप्रसाद घेतो आणि आम्ही जोपर्यंत महाप्रसाद आहे तोपर्यंत आम्ही त्याची महाप्रसादाचा लाभ लोकांना देतो. हे आम्ही दर 15 वर्षाप्रमाणे करतो, 15 वर्ष झाली चालत आहे.
भाविकांची या ठिकाणी जे आहे ना महाप्रसादासाठी आहे ना भाविक खूप प्रचंड गर्दी आणि उत्साहाने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे, महाप्रसादाचा लाभ घेतात. याबद्दल काय बोलतो?
आज या ठिकाणी सांगितलं होते दत्त जयंती सोहळ्यानिमित्त भाविकांचे दत्त महाराजांवरती श्रद्धा, दत्त महाराज म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश जे असे आहेत, जन्माला देणारे, पालनपोषण करणारे आणि मृत्यू करणारे, हे सगळे असे तिन्ही लोकांचे स्वामी ब्रह्मा विष्णू महेश असल्यामुळे लोकांचे इथे एक श्रद्धा आहे. आणि या ठिकाणी जे आलेले लोक आहेत, सर्व गावाले असतील, सर्व बाहेरून आलेले सर्व लोक असतील, तिथं महाप्रसाद घेण्यासाठी आवर्जून सर्व लोक इथे येतात. लोकांची श्रद्धा आहे दत्त महाराजांवरती, त्यामुळे सर्व लोक इथे महाप्रसाद घेण्यासाठी येत असतात.
बघा, हे होते बघा आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहे ना, दत्त जयंती निमित्त आहे ना जे अध्यक्ष होते, हे आमच्या MG news महाराष्ट्राची समोर झाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पुढील भावी तुम्हाला 150 वर्ष आयुष्य लाभो, असेच सामाजिक आणि ऐतिहासिक काम करत राहा. खूप खूप धन्यवाद.
वाटी मंदिरची म्हणजे
हा? आता ते वाढायला लागले तिथं.
असू दे, घ्या, घ्या, घ्या.